पण मग एक प्रश्न पडतो की समजा भगवत गीता कशी वाचली पाहिजे?
हं.
कारण बऱ्याच लोकांना वाचताच येत नाही की एक्झॅक्टली पहिले श्लोक असतात, मग नेमकं काय वाचलं पाहिजे किंवा रोज एक अध्याय वाचला पाहिजे का ॲट अ टाइम वाचलं पाहिजे, कसं केलं पाहिजे नेमकं?
एक्झॅक्टली. जसं स्पिरिच्युअलिटी एक सेल्फ डिस्कव्हरीची जर्नी आहे, तसंच भगवत गीता कशी वाचावी हे एक पर्सन इंडिव्हिज्युअली ठरवू शकतो.
ओके.
एक तर म्हणजे श्लोक वाचले की ते जे व्हायब्रेशन्स आहेत, संस्कृत ही भाषाच अशी आहे की ती म्हटल्यानंतर कुठे ना कुठेतरी एक इम्पॅक्ट येतो आपल्यावरती, आपल्या ब्रेन सेल्सवर एक इम्पॅक्ट असतो.
हं. बरोबर.
सो तुम्हाला वाटलं तर तुम्ही श्लोक म्हणू शकता. अगदीच जर तुम्हाला मिनिंग काय आहे तर आज वेगवेगळ्या भाषेत ट्रान्सलेशन्स अवेलेबल आहेत, ते मिनिंग वाचून घेऊ शकता.
हं.
मिनिंगच्या खाली अजून थोडंसं इन डेप्थ अनालिसिस असतं.
हं.
बाकी म्हटलं तर रिसर्च पेपर्स आहेत, पुस्तकं आहेत, व्हिडिओज आहेत.
बरोबर.
हे सगळे वाचून आपण ते एक ज्ञान म्हणतो ना की पर्क्युलेट होतं आपल्यामध्ये.